चाळीस वर्ष झाले रस्ता नाही, तरी पण लवकरात लवकर दखल घेऊन लवकरात तयार करावी एवढीच ही विनंती.
माझे नाव विजया सचिन नगरे, प्लॉट नंबर पंचवीस आमचा. आज शाळा गेले गोळीबार मैदान अश्विनी कॉलनी हे आम्ही एवढे सगळे भा जमलो आहे, ते रस्त्यासाठी जमलो आहेत. आज गेले चाळीस वर्ष झाले अश्विनी कॉलनी या या रस्ता नसल्यामुळं खूप परवड होती आहे सगळ्यांची. आज वयस्कर माणसे आहेत, चा ऐंशी वर्षाची आज आमच्याकडे म्हातारी माणसे आहेत, शाळेत मुली दहावी बारावीला आहेत. मग त्या संदर्भात आम्हाला हे रस्ता लवकरात लवकर करून द्यावी ही शासनाकडे आम्हाला नम्र विनंती आहे त्यांना. शिवेंद्र बाबांच्यामुळे हे रस्ताची मंजुरी मिळालेली आहे, पण आता तो थांबलाय कशासाठी, त्यासाठी आज आम्ही ह्या महिला सगळा वर्ग ज इथे जमलेलो आहोत. तरी लवकरात लवकर आमच्या ह्या सर्व मागण्या मान्य कराव्यात ही नम्र विनंती. फिरोजभाईंना आम्ही सांगितलेलं आहे, करतो म्हणतायत, नाही असं नाही, पण मग ते कधी, कारण आता आम्हाला खूप खूप अतिशयच अडचण आहे आम्हाला.
अश्विन कॉलनी, गोळीबार मैदान, गोडोली. आमचा प्लॉट नंबर सत्तावीस. न इतकी रस्त्याची आम्हाला परवड आहे. खूप म्हणजे खूप चिखल झाला आहे, चालता येत नाही. रात्रीचं हे कुठं जायचं किंवा सकाळचं लवकर जायचं तर हे होतं. लहान मुलांना न्यायचं कुठं दवाखान्यात, इतकी अडचण होतात. म्हातारी माणसं आहे ती, खूप अडचण आहे. जनावरं फिरतात, त्यामुळे आमचं लवकर हे लक्ष देऊन लवकरात लवकर रस्ता व्हावा.
सांगपाळ, मी अपोडची साईडला राहते, अश्विनी कॉलनीच्या पुढं. तर रस्ता नाहीच आहे अजिबात, जाता येता पाय मोडायची बारी झाली या, चालाय ना गुडघ्यानं अजिबात, फिरायला फिरणं बिरणं सगळं बंद आहे. त्याच्यामुळे आजार वाढायला सुरुवात झाली आहे. तरी आमच्याकडं लक्ष देऊन रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं.
माझं नाव रेश्मा शेख, मी या कॉलनीत राहते. तर मी माझं लग्न झाल्यापासून बघते की सगळेजण खूप प्रॉब्लेममध्ये आहेत. म्हाताऱ्या माणसांना सुद्धा त्रास होतोय, शिवाय लहान मुलं नेताना आम्हाला सुद्धा खूप त्रास होतोय. रिक्षावाले इथे येत नाहीत, त्यासाठी आम्हाला पुढपर्यंत जावं लागते. तर ह्या सगळ्या बाबतीची प्रशासनाने जरा थोडीशी दखल घ्यावी आणि आम्हाला लवकरात लवकर रस्ता करून द्यावा एवढं.
माझं नाव किरण प किरण पांडुरंग बाबर. माझा प्लॉट नंबर तीस आहे. गेले तीस ते चाळीस वर्ष झालं रस्ता नाही. चिखलामुळे माझा भाऊ जो अपंग आहे त्याला येणं जाणं होत नाही. शिवेंद्र महाराजांच्या माननीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या माध्यमातून रस्ता मंजूर झालेला आहे. कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, काय आहे हे काय माहिती नाही. तर इथे सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता होईल असं सगळेजण म्हणतात. फिरोजबाईंच्या माध्यमातून त्यांनी सांगितलेलं आहे की रस्ता मंजूर झालेला आहे. फक्त आता अडचणी काय आहेत प्रशासनाकडे हे काय कळत नाही, नाहीतर आम्ही महाराजांना भेटणार आहोतच.
आमदार माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले आणि त्यांचे अत्यंत जवळचे सहकारी माननीय फिरोजभाई पठाण यांच्या माध्यमातून अश्विनी कॉलनीमधील पूर्वेकडील रस्ता गेली पस्तीस वर्ष बंद होता. तो बाईंच्या माध्यमातून बाईंनी त्यांच्या कामगिरीतून तो पूर्ण करून दिलेला आहे. सध्या <clears throat> ह्या कामाचं टेंडर सातारा नगरपालिकेमध्ये निघालेलं आहे आणि ते घेतलेलंही आहे, पण कॉन्ट्रॅक्टर कोण आहे याच्या अजूनपर्यंत आम्हाला माहिती मिळालेली नाही. तरी सदर इथं राहणारे ज्येष्ठ नागरिक, महिला, लहान मुले यांना येण्या जाण्याचा फार अडचण अडचण होत आहे. माझ्या पाठीमागील बाजूस आपण बघाल तर चिखलाचं फार मोठं साम्राज्य आहे आणि त्यामुळे येण्या जाण्यास आणि रात्री फिरण्यास किंवा येण्या जाण्यास अत्यंत म्हणजे अत्यंत अडचण होत आहे. तसेच आत्ता फिरोजभाई पठाण यांनी आम्हाला सदर सदर त्यांच्या कामगिरीतून जो रस्ता करून दिलेला आहे तर त्याचं काम नगरपालिकेतून होत नाही आहे. अत्यंत महत्त्वाचा असा असलेला रस्त्याचा इश्यू त्यांनी पूर्ण करावा आणि कॉन्क्रिटीकरण करून रस्त्याची सोय करावी, अन्यथा आम्हाला माननीय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना याबाबत पुन्हा भेटून रस्ता करण्याबाबतचं आम्हाला त्यांना सांगावं लागेल आणि वेळ पडली तर आम्ही उपोषणासही बसण्यास तयार आहे. तरी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे, जे कोणी रस्ता करत आहे किंवा नागर नगरपालिकेला माझी विनंती आहे की त्यांनी तातडीनं रस्ता करावा, कारण आत्ता सध्याच्या घडीला डासांचं प्रमाण जास्त आहे, डेंग्यूची साथ झालेली आहे आणि वयस्कर लोक आहेत, लहान मुलं आहेत, त्यांचं आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता आहे. तरी तातडीने रस्ता करावा अशी माझी मागणी आहे. तरी फिरोजभाईंनी आम्हाला आत्तापर्यंत चांगल्या पद्धतीनं साथ दिलेली आहे, तरी मी फिरोजभाईंचं या वतीनं चांगलं अभिनंदन करतो आणि <clears throat> माननीय आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे मी इथे सांगू इच्छितो.
हे ऐंशी वय बरं का. इथं म्हणजे आता आम्हाला रातचं याचं म्हणजे एक पाय नाल्यात, एक पाय चिखलात अशी तर आहे आणि लय अडचण होते. म्हणजे कसं रातचं कुठं पण जायचं, एखादी मग बाहेर जायचं म्हणलं की हे रस्ताच बघून ते हे होत आहे ना. म्हणजे आम्हाला फिरोजभाई पठाणनं सहकार्य चांगले केले, त्यांनी म्हणजे रस्ता करतोय, पण ही कधी व्हायचं?